नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप पीक विमा 2025 याचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. सरकारी माहितीनुसार 26 जानेवारी पासून विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. काही पात्र शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तब्बल 17,500 रुपये थेट डीबीटी द्वारे बँक खात्यात मिळणार आहेत. हा लाभ त्याच शेतकऱ्यांना मिळेल ज्यांनी पीक विमा भरलेला आहे, ज्यांचे पीक नुकसान झाले आहे, ज्यांचे बँक खाते आधारशी लिंक आहे आणि ज्यांचा क्लेम मंजूर झाला आहे. जर अजून पैसे आले नसतील तर तुमची केवायसी, बँक खाते, डीबीटी ऍक्टिव्ह आहे का आणि विमा अर्जात चूक आहे का हे नक्की तपासा. मित्रांनो, ही माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण ही रक्कम शेतकऱ्यांसाठी मोठा आधार आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.